पहिला प्रश्न आहे, सर्वात पहिली टॅक्सी कोठे सुरू झाली? A Mumbai, B Bangalore, C Pune, D Delhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बेंगलोर. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? ए खिचडी, बी वडापाव, सी पुरी भाजी, डी चिकन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए खिचडी. पुढचा प्रश्न आहे, भारताचा तिरंगा कोणत्या राज्यामध्ये तयार झाला? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Telangana, D Delhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, कोणता देश सर्वात आधी चंद्रावर गेला होता? A Bharat, B Russia, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रशिया. पुढचा प्रश्न बघा, भरतनाट्यम हे नृ नृत्य कोणत्या राज्याचे आहे? A Tamil Nadu, B Madhya Pradesh, C Telangana, D Delhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तामिळनाडू. पुढचा प्रश्न बघा, समोशाचा आविष्कार कोणत्या देशात झाला होता? A Iran, B Russia, C America, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इराण. पुढचा प्रश्न बघा, सर्वात स्वच्छ जेवण कोणत्या राज्यात मिळते? A Tamil Nadu, B Maharashtra, C Nagaland, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तामिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी गाय आहे? A America, B Nepal, C Pakistan, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेपाळ. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.